बीबी का मकबरा परिसरात सध्या पुरातत्व सर्वेक्षण अधीक्षक डॉक्टर शिवकुमार भगत यांच्या मार्गदर्शनाखाली उत्खनन सुरू आहे. उत्खननाच्या मंगळवारी जवळपास 10 फुटाचा चौकोनी आकाराच्या बांधकाम केलेला खड्डा सापडला असून यात जवळपास 7 फुटाची कमान दिसून आली आहे.
ही कमान मातीच्या ढिगाऱ्याने बंद झाली असून मातीचा ढिगारा हटवल्यानंतर या दरवाजाचा मार्ग नेमका कुठे जातो आणि तेथे काय आहे याचा उलगडा होणार आहे. दरम्यान एवढा आठवड्यात उत्खनन सुरू राहणार असून विभागाकडे निधी नसल्याने काम थांबवण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. उत्खननात अनेक प्रकारच्या रचना या ठिकाणी सापडल्या आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण सहाय्यक अधीक्षक पुरातत्वविद डॉ. प्रशांत सोनवणे यांनी पत्रकारांना सांगितले की, सापडलेल्या दरवाजातील मातीचा ढिगारा हटवल्यानंतर त्याचा मार्ग कुठे जातो हे समजेल. उत्खनन सुरू असल्याने ठिकाणी दुमजली वास्तू असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. संपूर्ण उत्खनन झाल्यानंतरच ते स्पष्ट होणार आहे. मात्र आता उत्खननच बंद होणार असल्याचं पुरातत्व विभागाकडून सांगण्यात आलं. निधी नसल्याने तात्पुरता थांब देणार आहे. एवढाच आठवडा काम सुरू असणार आहे. त्यामुळे दरवाजाचं मागचं रहस्य कधी बघायला मिळणार हे महत्त्वाचं ठरेल. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.